वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. भोक्तारम यज्ञतपसाम सर्वलोकमहेश्वरम सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा मां शांती मुच्यते. अर्जुनाला श्रीकृष्ण महाराज सांगतात पाचव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना मी सर्व यज्ञाचा, तपाचा, दानाचा भोक्ता आहे. भोक्तारम यज्ञ तपसाम, यज्ञाचा तपाचा भोक्ता आहे आणि सर्व लोकांचा महेश्वर आहे. असं ज्या माणसाला समजलं त्याच माणसाला शांती मिळू शकते, नाही तर शांती मिळणं शक्य नाही. आणि माणसाच्या जीवनात शांती अतिशय महत्त्वाची. सुख, शांती आणि स्वतंत्रता ह्या तीन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. श्रीकृष्ण महाराजांना सुख मिळण्याचा उपाय, शांती मिळण्याचा उपाय आणि स्वातंत्र्य टिकविण्याचा उपाय हे पाचव्या अध्यायामध्ये एकाच अध्यायामध्ये सांगितले तिन्ही गोष्टी. दशरथ राजा होते, सार्वभौम राजा होते ते, तीन पत्न्या होत्या आणि त्यांच्यासारखा राजा कोणी मोठा नव्हता. परंतु त्यांना त्यांच्या जीवनात सगळं होतं, पैसा होता, धन होती, पुत्र होते, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न असे चार मुलं. आणि ते बी मुलं असे सूर होते, वीर होते. राम राम हा प्रत्यक्ष देवतेचा अवतार होते, राम शुद्ध सत्वाचे अवतार. आणि तसाच हा लक्ष्मण बी, तसाच भरत बी त्यागी, तसाच शत्रुघ्न बी विद्वान, असे लेकरं होते. आणि सीतामाईसारखी सूर होती. परंतु शांती इतकं असून देखील मरताना देखील त्यांना शांती मिळाली नाही. आयुष्यभर तर राज्य केलं त्यांनी, सार्वभौम राज्य होते, परंतु मरताना देखील शांती मिळाली नाही. राम राम करत मरावं लागलं.
शांती नाही. तर मग शांती का नाही मिळाली? कारण त्यांच्याच पत्नीनं अशी काही गोष्ट मागितली त्याला, असा वर मागितला की ते म्हणली, पहिल्या वरानं माझ्या रामाला चौदा वर्षे वनवासाला पाठवा. पहिल्या वरानं, पहिला वर रामाला चौदा वर्षे वनवासाला पाठवा आणि दुसऱ्या वरानं माझा जो भरत आहे पोरगा त्याला गादीवर बसवा. दशरथ राजे म्हणले, अरे बाबा तू तुझ्या भरताला गादीवर बसवतो, परंतु रामाला वनवासाला नको न पाठवू. नाही, ती म्हणली तसं नाही जमणार, रामाला वनवासाला पाठवा आणि भरताला गादीवर बसवा. मग हे शांतता असं ऐकल्यानंतर त्याची जी शांतता होती, जे समाधान होतं, जे मोठेपण होतं त्याचं, ते लांब पळून गेलं दशरथ राजाचं. आणि शेवटी राम तर वनवासाला निघून गेले, भरत शत्रुघ्न नंदीग्रामला त्याच्या मामाकडे होते. फक्त घरी कोण होतं मग? कोणीच नाही. राम लक्ष्मण वनवासाला गेले, भरत शत्रुघ्न मामाच्या घरी होते आणि एकही मुलगा त्यांच्या शेवटच्या क्षणी त्याच्याजवळ नव्हता. म्हणून मग मला सांगा मायबापा, हे इतकं सगळं असताना संपत्ती हे संतती आहे, परंतु तरीही शांती मिळाली का? मग ही शांती माणसाला मिळणं गरजेचं आहे. धृतराष्ट्र होते, धृतराष्ट्र कौरव होते. कौरवाला एकच चिंता होती की हे पांडवायला संपून टाकायचं, पांडवायला मारून टाकायचं, पांडव नकोत. आणि हीच चिंता, हीच अशांती त्याच्या मनात होती. त्याच्यामुळं त्याला शांतता नव्हती. आणि पांडवाचं कसं वाईट करावं, पांडवाला कसं संपवावं, असं नेहमी त्याच्या मनात हे घर करून राहिलं होतं. लक्षाग्रहात मारण्याचा प्रयत्न केला, नाही मेले ते, शांतता मिळाली नाही त्यांना. म्हणजे वनवासाला पाठवलं, बारा वर्षे वनवास, एक वर्ष अज्ञातवास, तिथं बी ते अज्ञातवास संपून बरोबर यशस्वीपणे वापस आले, गेली शांती. आणि अशी शांती टिकली नाही. किती बाऱ्या त्यांना मारण्याचा प्रयत्न केला, नाही टिकली. मग ही सगळं होतं, सार्वभौम राज्य होतं, हस्तिनापुराचं राज्य होतं, सगळं काही होतं, शंभर भाऊ होते, कर्णासारखा मित्र होता, भीष्माचार्यासारखा म्हणजे संरक्षक राजाला, द्रोणाचार्यासारखे गुरु होते.
पण शांती होती का? नाही. शांती अतिशय महत्त्वाची. मग जिथं मग श्रीकृष्ण महाराज म्हणले शांती कोणाला मिळू शकते? तर जो भोक्तारम येते तपसा सर्व लोक महेश्वरम सुहृदम सर्वभूतानाम ज्ञात्वा माम शांती मूर्छिती. परमेश्वर मी ज्याला कळालो, ज्याला असं समजलं की मी सर्व यज्ञाचा तापाचा भोक्ता आहे, मी सर्व यज्ञाचा तपाचा भोक्ता आहे, सर्व लोकाचा महेश्वर आहे आणि सुहृदम सर्वभूतानाम सर्व भूताचा सुहृद आहे, असं ज्या माणसाला समजलं त्या माणसाला शांती मिळू शकते. मग ज्या माणसाच्या जीवनामध्ये राम नाही असं आपण म्हणतो ना, ज्या माणसाच्या जीवनामध्ये राम नाही त्याला त्याच्या जीवनामध्ये शांती नाही. मग परमेश्वर आपल्या जीवनामध्ये असलं पाहिजे. अहो तेच धृतराष्ट्राला संजयाने देखील समजून सांगितलं. शेवटी संजय आता राम अगोदर अर्जुन युद्ध करायला तयार नव्हता, जसं धृतराष्ट्र खुश झाले, बरं झालं म्हणले, म्हणजे सुंठीशिवाय खोकडा यायला. परंतु ज्या श्रीकृष्ण महाराजांनी त्याला ज्ञान सांगितलं आणि मग तो उभा राहिला युद्धाला. मग ते युद्धाला उभा राहिल्यानंतर त्या यानं सांगितलं, यानं विचारलं धृतराष्ट्राला विचारलं संजयानं, संजयानं धृतराष्ट्रानं विचारलं, संजय आता काय होईल रे? कारण धृतराष्ट्राला वाटत होतं माझ्याच मुलाचा विजय होईल, कारण मी बलाढ्य आहे, माझं सगळं काही आहे, मी राजा आहे, प्रस्थापित आहे, आणि हे तर वनवासी आहेत, हे कुठं टिकणार आहेत आपल्या पुढं. परंतु संजय म्हणला, संजय काय म्हणला, राजन तुम्हाला असं वाटू देऊ नका की मा मी प्रस्थापित आहे, माझ्याकडं सगळं काय आहे, मी राजा आहे, पण तुमची तुम्हाला कधीही तुमची तुमचं जय मिळणार नाही, तुम्हाला कधीही शांती मिळणार नाही. कारण यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर, जिकडं योगेश्वर कृष्ण आहे, जिकडं धनुर्धर आहे, त्या त्याच माणसाला काय मिळू शकतंय? यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र शिवजय भूती, तिकडंच विजय आहे, विभूती आहे आणि तिकडंच जय आहे. विजय भूती ध्रुवा नितीन मतीन मम, असं माझं मत आहे. योग्य योग्य होतं मत, संजयाचं मत शंभर टक्के खरं होतं. आणि तेच मत श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला पटवून देताना म्हणतात, अर्जुना भोक्तारम यज्ञतपसाम सर्व लोक महेश्वरम सुहृदम सर्वभूतानाम ज्ञात्वा माम शांती मुच्यते. ज्या माणसाला मी सर्व यज्ञाचा भोक्ता आहे, भोक्ता नाही तपसाम, सर्व लोक महेश्वर, सर्व लोकाचा महेश्वर आहे आणि सर्व जात सर्व जीवाचा सुहृद आहे, तर अशाच माणसाला शांती मिळू शकते. माय बाबा, आमच्या स्वामीने सांगितले की अनंत सामाय तिथं अनेक न सामाय, आणि अनेक न सामाय तिथं अनंत न सामाय. जिथं राज्याची उपभोगाची वांछा आहे तिथं परमेश्वर साम सामवू शकत नाही. जिथं अनेक कामनानं मन भरलेले, कामस्ते तर होतं ज्ञाना, अनेक कामनानं ज्याचं मन भरलेलं आहे तिथं परमेश्वर राहू शकत नाही. आणि जिथं परमेश्वर नाही तिथं शांती नाही. मग जिथं परमेश्वर आहे तिथंच शांती आहे. माय बाबा, भोक्तारम यज्ञ तपसा ते असं ज्याला समजलं, ज्याच्या हृदयात परमेश्वर बसला तर त्या माणसालाच फक्त शांती मिळू शकते, नाही तर अन्यथा शांती मिळणं दुरापास्त आहे, शांती मिळणं शक्य नाही. म्हणून माय बाबा विनंती आहे तुमच्या चरणी की परमेश्वर समजून घ्या. सातव्या अध्यायाच्या शेवटी देखील श्रीकृष्ण महाराजांना एक एक गोष्ट त्यांनी हजार बारे सांगितली. ते म्हणले अर्जुना अर्जुना काय म्हणले ते, स्वाधिभूतादि दैव माम स्वाधियज्ञम चैदु प्रयाणकाली पीच माम ते दुर्युक्त चेतस. ज्याला परमेश्वर कळाला, ज्याला प्रपंच कळाला, ज्याला जीव कळाला, अशा माणसालाच शांती मिळू शकते, अशा माणसालाच परमेश्वराची प्राप्ती होऊ शकते. आणि तोच माणूस मरताना सुखानं मरतो. अहो जीवन जीवन तर आपण आपल्याला तर जीवन लाभलं, परंतु मरताना शांती मिळणं गरजेचं आहे. धृतराष्ट्र आमच्या दशरथ राजाला आयुष्यभर सुख मिळालं, परंतु मरताना शांती नाही मिळाली. तर मरताना शांती मिळणं गरजेचं आहे. आपला संतांनी सांगितलं शेवटचा क्षण गोड व्हावा. तर शेवटचा क्षण केव्हा गोड होईल? ज्यावेळेस आपल्याला परमेश्वर कळल, ज्यावेळेस आपल्याला परमेश्वराचं महत्त्व कळल. परमेश्वर आपला सुहृद आहे, सर्व भूताचा सर्व यज्ञाचा तपासाचा भोक्ता आहे आणि सर्व याचा सुहृद आहे, असं ज्यावेळेस आपल्याला कळल त्यावेळेस आपल्याला मरताना शांती मिळेल. मग मरताना शांती आपल्याला मिळाली पाहिजे, जीवनात शांती पाहिजे. तर शांती जर पाहिजे असेल तर परमेश्वर समजून घ्या आणि परमेश्वर तुमच्या हृदयात बसवा, तरच आपल्याला शांती मिळू शकते. नाही तर मायबाप शांती मिळू शकत नाही. तर तुमच्या हृदयात परमेश्वराला स्थान द्या आणि तुम्ही शांतीला प्राप्त व्हा अशी मी तुमच्या चरणी नम्र विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.